हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आपले सर्वांना वाटते आपण एकदम smart असायला पाहिजे, सगळे आपल्याला respect द्यायला पाहिजे, आदर द्यायला पाहिजे. वाटते का नाही? हां, नक्की वाटते. मग ह्याच्यासाठी काय करायला पाहिजे किंवा आपले कुठले गुण आपल्याला खाली खेचतात हे आज मी जरासं बोलणार आहे. जनरली काय असते, जे माणसाला मेच्युरिटी आहे, शिक्षण आहे, अनुभव आहे, बुद्धिमान आहे, वेळेला मदत करतो, असे माणसांना लोक जास्त आदर देतात. Am I right? हो. मग आपण हे सगळं मिळवायला काय करायचं? कधी कधी बघतो आपण हे सगळं असलं तरी कोणी लक्ष देत नाही. म्हणजे कुठले त्यांचे गुण त्यांना खाली ओढतात हे पण बघणार आहोत. हे बघा, तुम्हाला सगळे आदर द्यायला पाहिजे हां, हे वाटत असलं तर पहिलं बोलणं कमी करायचं. गरज आहे तिथेच बोलायचं, नाही ते वाट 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 करत असतात बघा काही लोक. कोणी त्यांना विचारू देत न विचारू देत, त्यांच्याकडे आहेच, त्यांना कोणी विचारलेलं नसते तरी. त्यामुळे असलं काही आपण करायचं नाही. बिलकुल गरजेपेक्षा जास्त बोलायचं नाही. गरजेपेक्षा जास्त बोललं की काय होते, कोणी लक्ष देत नाही आपल्याला. आणि बोलणं कमी केलं म्हणजे काय, ऐकणं ऐकणं लक्ष द्यायचं ना, कोण काही बोलते ह्याच्याकडे लक्ष द्यायचं. ऐकून घ्या कोण काही म्हणते तर, पण स्वतःचं मत व्यक्त करू नका. विचारलं तर बोला, नाही ते बोलू नका. आणि एक महत्त्वाचं आहे, काही लोक काय करतात माहीत आहे का, कोणी इन जनरल बोलत असलं तर तो पर्सनली ओढून घेतात आणि रिॲक्ट करतात. इन जनरल बोललेलं असते पण ते तर पर्सनलाइज करून घेतात. असं पण करू नका. तुमचं काही नाव घेतलेलं नाही, तुम्हाला बोललेलं नाही, तरी ओढून घेऊन तुम्ही तुम्हाला असं बोललं म्हणून मानून घेतला आणि राग राग केला, कोणाशी बोलणं सोडलात. अहो कोणालाही काही गरज नाही, तुम्ही बोलला नाही ते गेलात उडत म्हणतात. काही गरज नसते, कोणी ये ये बोल माझ्याशी म्हणून येत नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे असलं काही तुम्हाला समाजात जरा मान, respect म्हणा असायला पाहिजे, तुम्ही smart असायला पाहिजे. ते असं करता कामा नये. फक्त ऑब्झर्व करत राहायचं, आजूबाजूला सी सी टी व्ही कॅमेरेसारखं आपण वागायचं. हां, कोण काय बोलते काय करते ह्याच्याकडे लक्ष द्या, पण मध्ये मध्ये बोलू नका. आणि फोकस कशावर करायचं? फोकस स्वतःवर करा, स्वतःचे कामावर करा. हे खूप महत्त्वाचं आहे. नाही ते नको त्या गोष्टींकडे आपण लक्ष दिलं आणि त्याच्याविषयी बोलत असलो की नाही आवडत नाही कोणालाही. आणि ह्याच्याशिवाय आपल्याला काय होते तेवढी मदत करा कोणालाही. मदत म्हणजे मी पैशाचीच असं म्हणत नाहीये, दरवेळेला काही पैसा दिला तर मदत होते असं नाहीये. कुठले अहो आधाराचे चार शब्दसुद्धा हवे असतात वेळेला. ते आधाराचे शब्द चार मिळाले तरी आपण किती स्ट्रॉंग बनतो. कोणाला काही येत नसलं की तर शिकवा. त्यामुळे व्यवस्थितपणे दुसऱ्याला मदत करायला शिका. दुसऱ्याला मदत केलात का नाही त्याला पण फायदा होतो आणि त्याच्यामुळे तो माणूस पण खुश होतो वेळेला तुम्ही त्याला मदत केली आहे म्हणून. आणि ह्याचे पलीकडे जाऊन का नाही, आणि खूप महत्त्वाचं म्हणजे जी व्यक्ती आपलेमध्ये नाहीये, आपण कॉन्व्हर्सेशन करतो बोलतो तेव्हा त्या व्यक्तीबद्दल काहीही वाईट बोलू नका. चांगलं बोलायचं असलं हरकत नाहीये, पण नावं ठेवणं, निंदा करणं हे बिलकुल करायचं नाही. हे निंदा केला की काय होतंय, त्याला आणि जरा तिखट मीठ लावून कोणतरी जाऊन त्या व्यक्तीपर्यंत पोचवते, तिखट मीठ लावून पोचवतात. मग त्या व्यक्तीला काय होते कारणाशिवाय, हा ही अशी आहे हो, ही असं बोलती आहे होय, असं होते. त्यामुळे कोणी ती व्यक्ती ॲबसेंट असलेल्या व्यक्तीबद्दल बोलायचं नाही. कोणाबद्दलही कौतुक करायचं दहा लोकांमध्ये एकदम केला तरी चालते. कोणाचंही कमी तुमचे आपले असले तरी दाखवायचं असलं तरी एकटं असताना बोला आणि एकटं असताना सांगा, बाकी वेळेला सांगू नका. आणि स्वतःला बिझी राहायला शिका. नाही ते आपण काही करायचं नाही, दुसऱ्याला नुसतं सांगत बसायचं. मग लोक काय म्हणणार, नुसतं बडबडतो तो, स्वतः काय करतो का बघा, असं म्हणणार. त्यामुळे कुठलीही गोष्ट दुसऱ्याला सांगायचे आधी आपण थोडाफार ते अभ्यास करून आपण थोडाफार करायला पाहिजे, म्हणजे कळतंय आपल्याला. आता मी यंगस्टर्सांना सांगत असते, ऑनलाईनसुद्धा तुम्हाला खूप चांगलं मिळवता येते, काम करता येते. म्हणून मी हे यूट्यूब चालू केलं, मी करून दाखवलं. म्हणजे कसं हो, नुसतं म्हणून नाही आहे चालत, तुम्ही करू शकता. हो, कुठल्याही बायकांना सुद्धा म्हणते मी, घरात बसून तुम्ही पैसे मिळवू शकता. आजचं जीवन किती सोपं झालेलं आहे. रोज एक तास दोन तास काढा. हे पण आपले बोलण्याला कधी व्हॅल्यू असते, आपण तर करून दाखवल्यावर. त्यामुळे कुठलाही आपण दुसऱ्याला सांगताना का नाही, आपण आधी ते थोडं काम करायचं आणि आपल्याला कामात यश मिळते तेव्हा आपण सांगतो, त्याला वजन असते. नाही ते आपले बोलण्याला काही वजन नसते. ह्याचे नंतर लूज टॉक करायचं सोडून द्यायचं. काही लोक बघा नुसतं माहीत असू दे नसू देत बोलत असतात. परवा तर एक मुलगी म्हणजे असेल तीस वर्षाची वगैरे, तिनं बोलताना ऐकलं मी. ती म्हणली नाही इंग्लिश मीडियमचं काय, शाळेतच सगळं करून घेतात, घरात काही करून घ्यावं. ती काही इंग्लिश मीडियममध्ये शिकलेली नव्हती, तिचे खानदानात कोणी नाही आहे. हां, असं आहे का? कुठल्या मीडियममध्ये मुलं शिकू देत, घरात आपण थोडंफार करून घ्यावं लागते. म्हणजे आपल्याला काही माहीत नसताना का नाही बोलायचं, ह्याला लूज टॉक म्हणतात. असलं लूज टॉक करायचं सोडून द्यायचं. आणि इकडचं तिकडे, तिकडचं इकडे लावा लाव्या करायचं. बरेच लोकांना सवयी असते बघा, हा तुला अमुक म्हणत होता, तो अमुक म्हणत होता म्हणून. असलं करायचं बंद करायचं. ह्याच्यानंतर आणि एक मोठं ब्लॅक स्पॉट आहे माणसाला, तर खोटं बोलणं. खोटं बोलत असलं का नाही माणूस, तो कधीच त्याला कोणी respect देत नाही. का त्याचा तो respect मिळवत नाही? का तो बोलतो तो खोटा आहे हे सगळ्यांना माहीत आहे, सगळं सिद्ध झालेलं आहे, दिसलेलं आहे, जगाला माहीत आहे. मग कोण त्याच्याकडे सिरियसली घेईल? कोणी सिरियसली घेत नाही. त्यामुळे हे पहिलेपासून आपण हे करायचं, कधी खोटं बोलायचं नाही. माहीत नसलं की नाही बाबा मला माहीत नाही त्याच्याबद्दल म्हणायचं, पण खोटं चुकून सुद्धा बोलायचं नाही. हे खोटं तुम्ही एकदा चार वेळा बोललात का नाही, तुमचे पर्सनॅलिटीचं एक ट्रेट बनते. मग तुम्ही आवडो ना आवडो खोटं बोलतच जाता आणि तुम्हाला कोणी मग ह्या समाजात respect देत नाही. त्यामुळे आपल्याला respect पाहिजे, आपण smart असायला पाहिजे असं वाटलं तर खोटं बोलायचं सोडून टाकायचं, बिलकुल बोलायचं. माहीत नसलं की माहीत नाही म्हणा, हरकत नाही आहे. काय आहे, आपल्याला सगळ्या गोष्टी माहीत असायला पाहिजे असं नाही आहे. नाही ह्याचं मला माहीत नाही आहे, सांगा, ठीक आहे. पण बिलकुल लूज टॉक, खोटं बोलणं हे सगळं बंद केलं का नाही, आपोआप आपल्याला लोक respect देतात. अच्छा, have a good day.